स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मला नित्य मोहवीत, माझ्या मराठीचा छंद मला नित्य मोहवीत. ज्ञानोबांची तुकयांची, मुक्तेशांची जनाईची, माझी मराठी चोखडी रामदास शिवाजीची. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास धन्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. सर्वा मराठी राजभाषा दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.